हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. अक्षय तृतीया म्हणजेच आखाजी. आखाजी हा सण आपल्या संस्कृतीमधला प्रमुख सण आहे. तो आमच्या घरी कसं साजरा केला जातो ते आज मी तुम्हाला दाखवत आहे. आखाजी म्हणजेच आपल्या पितरांना जे स्वर्गामध्ये असतात त्यांना पाणी आणि जेवण ह्या दिवशी दिलं जातो आणि त्यांना खास करून पुरणाचं आणि आमरसचा नैवेद्य दिला जातो, जेणेकरून आपल्या पूर्वजांना स्वर्गामध्ये उत्तम अशी गती आणि उत्तम असं जेवणाचं प्राप्त व्हावं आणि आयुष्यभर त्यांना पाणी प्राप्त व्हावं, त्यासाठी हे आखाजी हा सण केला जातो. आणि आपल्या लेकींना ज्या लग्न होऊन गेल्या त्यांना माहेरवाशी आणलं जातं आणि त्यांना त्यांचे लाड पुरवले जातात. सर्वात प्रथम आखाजीमध्ये आम्ही एक घागर विकत आणली. त्या घागरेमध्ये सर्व घरातल्या सदस्यांनी थोडे थोडे पाणी टाकायचे, जेणेकरून आपल्या पूर्वजांना व्यवस्थित पाणी स्वर्गामध्ये मिळाले पाहिजे आणि जे आपले पूर्वजांना त्याच्याने शांतताही प्राप्त होते, जेणेकरून आपले पूर्वज आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही, आपल्या कोणत्याही कार्यामध्ये विघ्न येत नाही. सर्वात प्रथम आम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकलं. त्याच्यामध्ये आपण 1 रुपयाचा नाणं, हळद, कुंकू, तांदूळ, अक्षता टाकले आहेत. मग त्याच्यावरती एक छोटी घागर ठेवली आहे आणि बघा व्यवस्थित ती घागर ठेवली आहे. आणि आपल्या जो काही कोणाचं फळ असेल ठरल्याप्रमाणे तो ठेवायचा. आम्ही टरबूज ठेवलेला आहे. मग त्याला हळद कुंकू वाहायचं. हा सण लेकींना माहेरी आणलं जातं, त्यांचे लाड पुरवले जातात, झोकाळे बांधले जातात आणि आपल्या पितरांनाही जेवण अर्थात नैवेद्य पाणी दिलं जातं, त्यांची पूजा केली जाते, जेणेकरून आपल्या पूर्वजांना उत्तम गती प्राप्त व्हावी आणि आपल्यालाही कोणत्याही कार्यामध्ये अडथळे निर्माण नाही झाले पाहिजेत. या दिवशी नैवेद्य म्हणून पुरणाची पोळी आणि आमरस आणि साजरी आणि करंज्यांचा नैवेद्य दिला जातो. आणि सर्वांनी पाया पडून आम्ही हा नैवेद्य आता त्यांना अर्पण करत आहोत.
आता माझे मिस्टर आमच्या बाबांना नैवेद्य दाखवत आहेत आणि सर्व देवी देवतांनाही नैवेद्य दाखवत आहेत. आपली लाडकी श्री म्हणजे मान्या, तिला आमरस इतका आवडतो की ती नैवेद्य दाखवताना इतका गोंधळ घातलं होतं की काय सांगताच येत नाही. तिला आवरता आवरताच नाके नऊ झालं. त्यानंतर आम्ही नैवेद्य दाखवलं आणि हा नैवेद्य आम्ही बाबांजवळ ठेवून दिलं. आणि मग आमच्या कुलदेवता वणी अर्थात सप्तशृंगी मातेला दाखवलं आणि माझ्या पतीचे गुरु अर्थात निर्मला माताजी यांनाही नैवेद्य अर्पण केलं. तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. बाय.